आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. baramatiत अजितचा पुन्हा एकदा मास्टर प्लॅन, काय आहे संपूर्ण माहिती बघूया आजच्या. baramati Loksabha मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने अद्याप लोकसभेची उमेदवारी जाहीर केलेली नाही. मात्र सुनेत्रा पवार यांची उमेदवारी घोषणा होणेच बाकी असल्याचे या पार्श्वभूमीवर खुद उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी baramatiत दोन सभा घेतल्या आहेत. शुक्रवारी चौदा तारखेला इंदापूर येथे अजित पवार यांची या त्यांच्या सभा पार पडल्या. त्यापाठोपाठ येत्या काही दिवसांमध्ये मुख्यमंत्री eknanth shinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार उपस्थित baramatiला राहणार आहेत. यानिमित्त महायुतीचे बडे नेते म्हणून ओळख असणारे नेते baramati लोकसभेचे रणशिंग फुंकणार असे संकेत दिसून येत आहेत. नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्याची भाजपने चंग बांधला आहे. या पार्श्वभूमीवर भाजपने महाराष्ट्रात रणनीती आखली आहे. यामध्ये महायुतीची सहभागी झालेले अजित पवार देखील आक्रमक झाले आहेत. baramatiत उपमुख्यमंत्री पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार निवडणुकीच्या रणांगणात उतरण्याचे असल्याचे जवळपास स्पष्ट झाले आहे. बाबत अद्याप उमेदवारी जाहीर झालेली नाही. मात्र खुद अजित पवार, सुनेत्रा पवार यांचे धाकटे पुत्र जय पवार यांनी विविध कार्यक्रमांमध्ये माध्यमातून प्रचार सुरू केल्याचे चित्र आहे. दुसऱ्या बाजूला अजित पवार परिवार वगळता कुटुंबाचे सुनेत्रा पवार यांच्या विरोधात सुप्रिया सुळे असा प्रचार उघडपणे उतरले आहेत. यामध्ये आमदार रोहित पवार तसेच अजित पवार मध्ये युगेंद्र पवार हे शरद पवारांची साथ देणार असल्याचे संकेत दिसून येत आहेत. यावर आता Loksabha निवडणुकीसाठी अजित पवार, eknanth shinde, देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत आता baramatiमध्ये सभा घेतील. या सभेमधून ते काही ना काही मिळवण्याचा प्रयत्न करतील. कामांचा निधी देणे असो, अशा काही कारणांमुळे आता अजित पवार baramatiचा डाव समोर आखतील का, हे चॅलेंज शरद पवार गटापुढे होणार आहे. यामुळे तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये कळवा. चॅनलवर नवीन असताल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपण अशाच प्रकारे व्हिडिओ या चॅनलवर आणत असतो. व्हिडिओला एक लाईक, कमेंट करून चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.